आपण पाहणार आहोत बेंगलोर APMC, Bangalore Yeshwantpura market व दर्शनपुरा मार्केटचे कांदा बाजारभाव 3 जुलै 2024 रोजीचे. आज बेंगलोरमध्ये कांदा आवक 155 गाड्यांच्या जवळपास, म्हणजे 31,446 पिशवी एवढी कांदा आवक आली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर निवडक गोळे कांदे 3600 ते 3800 रुपये, 36 ते 38 रुपये एक्स्ट्रा सुपर निवडक काही कांदे विकले गेले. तर बिग साईज गोळे कांदे 3400 ते 3600 रुपयापर्यंत बाजारभाव होता. मोकल साईज 3200 3300 रुपये, मीडियम 3000 3100 रुपये, गोल्टा 2700 ते 2900 रुपये, गोल्टी 2200 ते 2500 रुपयापर्यंत विकली गेली. विजापूरमधले कांदे 3200 3300 रुपये, नॉर्मल साईज 3000 3200 रुपये, ॲव्हरेज 2500 2800 रुपये असा बाजारभाव आपणास बेंगलोर APMC Yeshwantpura market व दर्शनपुरा मार्केटमधले पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल.